नमस्कार, अम्माज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी चण्या डाळापासून फुनके करणार आहेत खानदेश पद्धतीने. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी राहते. तर मी एक वाटी चणा डाळ घेतली, ती 5-6 तास भिजवून घेतली. आता मी 5-6 मिरच्या घेतल्या आहे, आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे. आता मिरची, लसूण, आलं टाकून दळून घेणार आहे. एक चमचा जिरेसुद्धा घेतलं आहे मी. दळून घेतल्यावर ना त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हिंग टाकून घेतला. हिंग टाकून हे फेटून घ्यायचं व्यवस्थित. आता मी एका कढाईमध्ये एक ग्लास गरम पाणी ठेवले आहे, वरून चाळणी ठेवली आहे. आता चाळणीवर आपण हे फुनके ठेवून देणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे फुनके ठेवून घेतले. आता 5-6 मिनिटांनी पाहिलं तर आपले फुनके चाकूच्या साहाय्याने मी हे झाले काय पाहते. आपले फुनके तयार आहेत. आता आपण हे गार झाल्यावर बारीक कट करून घेणार आहोत. तर खानदेशमध्ये पण मिक्स डाळीचे फुनके वेगळे करतात, चणा डाळीपासून वेगळे करतात. प्रत्येक भागातली रेसिपी वेगवेगळी असते. तर आमच्याकडे ही चणा डाळ टाकूनच फुनके करतात. आता मी बारीक कट करून घेतले. आता फोडणी करून घेऊ आपण. एक पळी तेल गरम करून घेतलं, मोहरी जिरे टाकून घ्यायचे आणि एक कांदा बारीक कट केलेला तो पण टाकून घेते. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कढीपत्त्याची 8-10 पानं टाकून घ्यायची. आता आपण कट केलेले फुनके टाकून घेऊ व मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर, धने जीर पूड आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. परतून घेतलं. आता मी सर्व मिक्स करून घ्यायचं आहे टाकून. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, खूप छान होता या पद्धतीने केलं तर. आता 2-3 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि झाले आपले फुनके तयार.
Bye bye.